जय जय रघुवीर समर्थ. आता सध्या दशक सोळावा तत्वान्वयाचा सुरू असून चालू आठवड्यात यातील समास दुसरा सूर्यस्तवन निरूपण हा समास सुरू झालेला आहे. श्री समर्थ या समासात केवळ आकाशातील सूर्याचे भौतिक वर्णन करत नसून त्यांनी सूर्याचे मानवी जीवनातील, सृष्टीतील आणि अध्यात्मातील अनन्यसाधारण महत्त्व स्पष्ट केले आहे. याचा गर्भितार्थ आपल्याला खालील मुद्द्याच्या आधारे समजून घेता येईल. सूर्य हेच जीवनाचे मूळ. श्री समर्थ सांगतात की केवळ प्रकाश मिळतो म्हणून सूर्याचे महत्त्व नाही, तर सूर्य हा ऊर्जेचा स्रोत आहे. शरीरात जोपर्यंत उष्णता आहे तोपर्यंत प्राण आहेत. जेव्हा शरीर थंड पडते तेव्हा मृत्यू ओढावतो. इतकेच नव्हे तर बुद्धी आणि प्रतिभा मतिप्रकाश चालवण्यासाठीही शरीरात सौर ऊर्जा आवश्यक असते. अंध व्यक्तीला डोळे नसली तरी त्याची बुद्धी सूर्याच्या उष्णतेमुळेच कार्यरत असते. थोडक्यात सूर्य हा प्राणदाता आहे. कर्म आणि धर्माचे अधिष्ठान. जगतातील सर्व व्यवहार, मग ते प्रपंचातील असोत की परमार्थातील, पूजा, संध्या, यज्ञ, योग साधना हे सूर्यावर अवलंबून आहेत. दिवस उगवला तरच हे व्यवहार घडतात. सूर्याशिवाय वेद, शास्त्रे, साधने बापुडे आहेत. याचा अर्थ काळ आणि कर्म याचे भान सूर्यामुळेच येते. निष्क्रियता घालून सत्कार्याला प्रवृत्त करणारा सूर्य आहे. सूर्य हा जगच्चक्षु आणि साक्षीदार आहे. श्री समर्थ म्हणतात की चंद्र, विष्णूचे अवतार, शंकराचे अवतार किंवा इतर देवताच्या मूर्ती या काळात निर्माण झाल्या, पण सूर्य त्या आधीपासूनही आहे. तो अनादी आहे. पृथ्वीवर जे जे जीव जन्माला आले आणि गेले त्या सर्वाचा तो साक्षीदार आहे. चंद्रावर डाग आहे, तो कलेकलेने क्षीण होतो, पण सूर्य स्वयंप्रकाशित आणि तेजस्वी आहे. त्याला कोणाचीही उपमा देता येत नाही. भक्तीचा धागा, रघुनाथ वंश. श्री समर्थ रामदास स्वामी हे रामभक्त आहेत. ते सूर्याचे महत्त्व सांगताना त्याला केवळ एक ग्रह मानत नाहीत, तर त्याला प्रभू रामचंद्रांचा पूर्वज, मूळ पुरुष मानतात. ज्या कुळात साक्षात परब्रह्म अवतरले त्या कुळाचा मूळ पुरुष सूर्य असल्याने तो पूजनीय आहे. यामुळे निसर्गपूजेला भक्तीची जोड मिळते.
आरोग्य आणि स्फूर्ती. समासाच्या शेवटी समर्थ फलश्रुती सांगतात. सूर्याला नमस्कार केल्याने किंवा त्याचे दर्शन घेतल्याने सकाळचा सकळ दोषाचा परिहार होतो, आरोग्य मिळते, आजार जातात, बुद्धीला स्फूर्ती मिळते, मानसिक आरोग्य जाऊन मानसिक नैराग्य जाऊन उत्साह येतो. या समासाचा गर्भितार्थ हाच आहे की सूर्य हे आकाशातील केवळ तेज नसून ते चैतन्य आहे. मानवाचे अस्तित्व, बुद्धिमत्ता आणि क्रियाशीलता ही सूर्याच्या अस्तित्वावर टिकून आहे. म्हणून आळस झटकून सूर्याप्रमाणे तेजस्वी होऊन नियमितपणे निसर्गाशी आणि ईश्वराशी अनुसंधान राखावे. सूर्यदर्शन आणि सूर्यनमस्कार हा केवळ व्यायाम नसून ती एक उपासना आहे, ज्यामुळे शारीरिक आणि मानसिक सामर्थ्य वाढते. जय जय रघुवीर समर्थ.